माजी खासदार डॉक्टर सुजय विखे आणि खासदार निलेश लंके यांचा निवडणुकीतील इंग्लिश बोलण्याचा विषय देशभर गाजला. त्याला प्रत्युत्तर म्हणून खासदार निलेश लंके यांनी इंग्रजीमध्ये संसद भवनात शपथ घेतली, म्हणून इंग्रजी शपथविधीसाठी शुभेच्छाही इंग्रजीतूनच दिल्या आणि तसे फलक पारनेर शहरात अर्जुन भालेकर यांनी लावले. I Nilesh Lanke don't underestimate the power of common man. Best wishes from Arjun Jaywant Bhalekar, MSc, Vice President, NCP, Ahmednagar अशा आशयाचा फलक खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयाबाहेर झळकला असून तो येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. खासदार लंके यांनी संसदेत इंग्रजीमधून शपथ घेतल्यानंतरही इंग्रजीचे कवित्व संपण्यास तयार नसून अर्जुन भालेकर यांनी इंग्रजीमधून दिलेल्या शुभेच्छांची तालुक्यात चांगलीच चर्चा झडत. भालेकर म्हणाले, खासदार निलेश लंके यांनी ITIचा फिटर कोर्स केलेला असला तरी त्यांनी पुढे कला शाखेतून पदवीही घेतलेली आहे. असं असताना ते सामान्य माणसाला, शेतकरी बांधवांना भावेल अशाच भाषेत संवाद साधतात. याचाच अर्थ त्यांना इंग्रजी बोलताच येणार नाही असा काढणे साफ चुकीचं आहे. अर्थात खासदार लंके यांनी प्रचारादरम्यान मी इंग्रजी बोलेल किंवा बोलणार नाही यावर भाष्य केलं नव्हतं. निकालानंतर मात्र त्यांनी संसदेत मी इंग्रजी बोलणार असं स्पष्ट केलं होतं. त्याप्रमाणे त्यांनी इंग्रजीत शपथ घेतली, त्याचा आम्हाला अभिमान असून आपण हा फलक लावला असल्याचं भालेकर यांनी स्पष्ट केलंय.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel, AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.